पहिल्याच प्रयत्नात न बिघडता मस्त जाळीदार आणि खुसखुशीत असे अनारसे कसे करायचे ते बघणार आहोत. मेजरिंग कपाने मोजून 2 कप एवढा तांदूळ घ्यायचा आहे. मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणत्याही एका वाटीने 2 कप तांदूळ घेऊ शकता. तांदूळ घेताना थोडासा जाडा आणि जुना तांदूळ घ्यायचा. रेशनिंगचा तांदूळ असेल तर त्याचे अनारसे अगदी छान तयार होतात. यामध्ये पाणी घालायचंय आणि सुरुवातीला हा तांदूळ आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तुम्ही सुरुवातीला चोळून सुद्धा हा तांदूळ धुवू शकता, पण त्यानंतर आपल्याला तांदूळ अजिबातही चोळून धुवायचा नाहीये. यामधलं सगळं पाणी काढून घेतलं, त्यामध्ये स्वच्छ पाणी घातलं आणि याला झाकून आपण आता 3 दिवस आणि 3 रात्री ठेवणार आहोत. तांदळातलं पाणी आपल्याला रोज चेंज करून घ्यायचंय. आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी बघा तांदूळ अगदी हलक्या हाताने याला फिरवून घ्यायचंय आणि तांदळातलं पाणी चेंज करून घ्यायचंय. यामध्ये पुन्हा पाणी घालायचंय आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा आपल्याला यावरती झाकण ठेवायचंय. आता तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला काही दाखवणार नाहीये, याच पद्धतीने करून घ्यायचंय. डायरेक्ट चौथ्या दिवशी पाहूया. बाउलला नुसतं हलवलं तरी भरपूर बुडबुडे येत आहेत, म्हणजे तांदूळ आपला खूप छान भिजलाय. अगदी हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचंय आणि तांदळातलं पाणी काढून आपल्याला एखाद्या चाळणीवरती हे तांदूळ ओतून घ्यायचंय. एक 10-15 मिनिटं ठेवल्यानंतर याला कॉटनच्या कपड्यावरती फॅन खालीच आपल्याला याला सुकवून घ्यायचंय. तांदूळ पातळ पसरून घ्यायचे आणि फक्त 15 ते 20 मिनिटं आपल्याला सुकवायचे. वरच्या साईडने तांदूळ कोरडा हवा, पण आतून तांदूळ ओलसर असला पाहिजे. हातात मूठ वळून पाहिली की अर्धे तांदूळ खाली पडतात आणि अर्धे हातात राहतात, असेच तांदूळ आपल्याला पाहिजे. आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्याला बारीक असं वाटून घ्यायचंय. वाटलेला तांदूळ मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. पीठ जितकं बारीक दळता येईल तितके बारीक दळायचं, म्हणजे गूळ आणि तांदळाचं मिश्रण छान एकजीव होतं. जाड चाळणीने जर चाळून घेतले तर अनारसे तेलामध्ये गेल्यानंतर विरघळतात. पिठामध्ये बघा अजूनही ओलसरपणा आहे, मस्त मूठ वळली जाते. ज्या कपाने 2 कप तांदूळ घेतला त्याच कपाने 1.5 कप मौसूद असा पिवळसर गूळ घ्यायचा आहे, म्हणजे अनारशांना छान गोल्डन कलर येतो. गूळ जितका काळपट असेल अनारशांना कलरही तितकाच काळपट येतो. थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याला फिरवून घ्यायचं आहे. पीठ मळून घ्यायचं आणि त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. तयार केलेले गोळे 2 ते 3 दिवस स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे. त्यानंतर अनारसे करायचे, म्हणजे अनारशाला जाळी छान येते. हे पीठ तुम्ही 2 ते 3 महिने ठेवून सुद्धा वापरू शकता. बिना फ्रीज शिवाय हे पीठ 2-3 महिने छान टिकतं. आता 2 ते 3 दिवसानंतर अनारसे थापून घेऊया. एका प्लास्टिकच्या पेपरवरती थोडंसं तूप लावून घेतलंय. लिंबा एवढा यातला मी गोळा घेतलाय आणि हा खसखसमध्ये बुडवून घ्यायचा. खसखसची बाजू खालच्या साईडला ठेवायची, हलकासा तुपाचा हात लावायचा आणि अनारसे थापून घ्यायचे. जितके पातळ अनारसे थापाल तितके अनारसे छान कुरकुरीत तयार होतात. प्लास्टिक पेपरवरनं अलगद असे अनारसे उचलायचे आणि तेलामध्ये सोडायचे.
खसखसची बाजू वरच्या साईडला ठेवायची.
तेलाचं टेम्परेचर मीडियम असायला हवं. अनारसे तेलामध्ये टाकले की लगेचच फुलून वरती येतात. त्यावरती झाऱ्यानं तेल सोडायचं.
खालची बाजू खूप जास्त काळपट होऊ नये यासाठी अनारसे झाऱ्यावरती उचलायचे, वरून थोडंसं तेल सोडायचं. मस्त असे जाळीदार खुसखुशीत असे अनारसे बनवून तयार होतात.